shreeswamisamarth स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. जीवन जगत असताना व्यक्तीच्या आयुष्यात अनेक चढउतार येत असतात, पण व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी अनेक उपाय आपण करत असतो. या उपायाचे पालन केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यास मदत होतात. व्यवसायात येणाऱ्या अडचणीपासून कशी मुक्ती मिळवायची हे आपण पाहणार आहोत. व्यवसायातील नुकसान टाळण्यासाठी, व्यवसायात प्रगती साधण्यासाठी काही उपाय आपल्याला करायचे आहेत. पालन केल्याने व्यवसायात वाढ आणि चांगला नफा होतो. जर तुम्हाला व्यवसायात सतत नुकसान होत असेल तर थोडा कच्चा कापूस केशरमध्ये रंगवा. यानंतर संकट निवारक हनुमानाच्या मंत्राचा अकरा वेळा जप करा. आता हा कापूस दुकानात, कार्यालयात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधा. हा उपाय केल्यास व्यवसायात यश मिळते. दोन. भगवान कुबेर यांना धनाचे देवता मानले आहे. भगवान कुबेराचे स्थान उत्तरेला आहे, त्यामुळे कुबेराची मूर्ती कामाच्या ठिकाणी उत्तर दिशेला ठेवा. असे केल्याने तुम्हाला व्यवसायात फायदा होईल आणि तोटा कमी होईल. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर मंगळवारी एक लिंबू आणि संपूर्ण डेटासह हिरव्या मिरचीचा हार बनवावा. हा हार व्यवसायाच्या ठिकाणी दारावर लटकावा. असे केल्याने व्यवसाय वाढेल. व्यवसाय सुरळीत चालत नसेल तर शनिवारी पिंपळाचे पान आणून तुम्ही बसता त्या ठिकाणी उशी किंवा खुर्ची खाली ठेवा. शनिदेवाचे ध्यान करा. हा उपाय सात शनिवार करा. प्रत्येक वेळी पिंपळाचे नवीन पान आणावे. यानंतर सात शनिवारचे सात पाने नदीत सोडून द्या. या उपायाचा अवलंब केल्याने व्यवसायात भरभराट होईल. संध्याकाळी व्यवसायाच्या ठिकाणी झाडू मारायला मनाई आहे. असे केल्याने लक्ष्मीला राग येतो, पैशाचे नुकसान होते. संध्याकाळी ऑफिसमध्ये साफसफाई करू नये, हे खूप महत्त्वाचं आहे. लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी संध्याकाळी व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात दिवा लावा. तळ हातामध्ये देवी देवतांचा वास असतो. आपल्या बोटामध्ये देवी लक्ष्मी, तळ हाताच्या मध्यभागी सरस्वती आणि तळ हाताच्या खालच्या भागात भगवान गणेश निवास करतात. त्यामुळे आपल्या तळ हाताकडे पाहून आपल्याला तीन देवी देवतांचे दर्शन होते. सकाळी सर्वप्रथम आपल्या तळ हाताकडे पाहून या मंत्राचा या मंत्राचा जप करा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले स्थितो ब्रह्म, प्रभाते करदर्शनम. हे उपाय केल्याने व्यवसायाभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते. नकारात्मक ऊर्जा दूर होणे अत्यंत गरजेचे असते. यामुळे व्यवसायात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. येणाऱ्या वर्षात व्यवसायाची प्रगती होते. तर नक्कीच हे उपाय करून पहा, तुमच्या व्यवसायामध्ये भरभराट होईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.